गौरी गणपती म्हणजे आनंद आणि आपण जी सजावट करतो त्याच्यामुळे आपल्याला तो आनंद आणखी दुप्पट मिळतो. असाच काहीसा प्रत्यय येतोय बुरुड गल्लीतल्या संग्राम पोवार यांच्या घरी. त्यांचा अतिशय सुंदर जुना वाडा आहे आणि त्या वाड्यात असे बाप्पा विराजमान झालेत. बाप्पाची आरास तर सुंदर आहेच, पण त्याचबरोबर त्यांनी लक्ष्मीनारायणाची सजावट गौरीसाठी केली आहे. तो पारंपरिकपणा, सुंदर बाज, गणपतीला पंचा नेसवणं, फुलं, हार, दुर्वा या प्रत्येक गोष्टीत तिथला पारंपरिकपणा दिसून येतोय. असे सणवार आपण खरंच जपले पाहिजेत. माहीत नाही, पण या वाड्यात आणि या सगळ्या सजावटीत सुद्धा एक वेगळीच आपुलकी, एक वेगळीच एनर्जी जाणवतीये. असं वाटतंय साक्षात गौरी लक्ष्मी त्या ठिकाणी आहे. इतकी सुंदर आरास त्या ठिकाणी केलेली आहे. खरंच भक्तीनं भरलेलं मनच हे सगळं काही करू शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो याची कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.